छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. हम सब एक हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, फुले महाराजांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
शिवतीर्थावर सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा सातारा जिल्हा यांच्या वतीनं स्वर्गीय संतोष देशमुख ज्यांची हत्या अतिशय क्रूरपणे केली गेली आणि ह्या पुरोगामी महाराष्ट्राला न शोभणारं हे कृत्य या सरकारच्या माध्यमातून होत आहे आणि प्रशासन याच्यावर कोणतेही आक्षेप न घेता अगदी तोंडाला पट्टी बांधून बसलेला आहे. आज संतोष देशमुख हे सामाजिक कार्यकर्ते होते. एखाद्या गावाचा सरपंच म्हणजे तो प्रथम नागरिक असतो आणि प्रथम नागरिक ज्यावेळी तो निवडून दिलेला असती व्यक्ती त्यावेळी तो त्या गावाचं नेतृत्व किंवा त्या गावाचं प्रतिनिधित्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करत असतो. आणि ह्या संतोष देशमुखांची अतिशय निर्दयीपणे हत्या करण्यात आली आणि त्यांना अद्याप तो वाल्मिक कराड आणि सन्माननीय धनंजय मुंडे यांच्या साथीनं जो त्यांच्यावर अत्याचार झाला, अतिशय निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली, त्याचा या ठिकाणी आम्ही शिवतीर्थावर आणि शिवाजी महाराजांनी ज्यांनी जनतेचं राज्य केलं यांना स्मरण करून या ठिकाणी जाहीर असा निषेध व्यक्त करतो. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि नेहमी पुरोगामी विचार जपण्याचं काम अवघ्या महाराष्ट्रानं केलेलं आहे. जे शिवाजी महाराज होते, जे आपले दैवत आहेत, त्यांनी नेहमीच महिलांचा सन्मान केलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही गेल्या दोन वर्षापासून दीड वर्षापासून बघताय की सतत ह्या महाराष्ट्रामध्ये महिलांवर अत्याचार होतो. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे ज्या एवढ्या मोठ्या केंद्रीय मंत्री आहेत आणि त्यांच्या मुलीची छेडछाड करण्यात येते, त्यावेळी आमच्या सर्वसामान्य महिलांच्या सुरक्षितेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. आज या ठिकाणी अनेक मंत्री असतील, महिला आयोग या ठिकाणी काय करतंय? महिला आयोग जर महिलांसाठी काम करत नसेल आणि तमाम सरकारसाठी काम करत असेल तर त्यांनी महिला आयोगाची भूमिका अशी स्पष्टपणे जाहीर करावी की जे सत्तेत बसलेले सरकार आहे त्यांच्यासाठीच महिला आयोग काम करतं म्हणून. या ठिकाणी महिला आयोगाचा आम्ही जाहीर असा निषेध करतो. रुपालीताई चाकणकरांचा जो नेहमी महिलांच्या जीवावर राजकारण करून या ठिकाणी मोठी मोठी पदं घ्यायची आणि ज्यावेळी महिलांचा प्रश्न निर्माण होईल त्यावेळी कुठल्या तरी नेत्याच्या कुठल्या तरी लीडरच्या दबावाखाली स्तब्ध बसायचं आणि महिलांचे वुमन सेंट्रिक पॉलिटिक्स होणं या ठिकाणी गरजेचं आहे. आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मला आवर्जून सांगावंसं वाटतंय, ज्यावेळी तुम्ही महिलांना निवडून देता, महिला विधानसभेत जातात, महिला आयोगाच्या अध्यक्ष होतात, त्यावेळी त्यांनी वुमन सेंट्रिक पॉलिटिक्स केलं पाहिजे. महिलांचे प्रश्न निवडून देण्यासाठी तुम्ही महिलांना तिथं निवडून दिलेलं असतं, पण हा पुरुष प्रधान संस्कृतीचं जे सरकार बसलेलं आहे ते महिलांना तोंड उघडू देत नाही, ते फक्त कटपुतली म्हणून महिलांचा वापर करतात. आज तुम्ही बघितलं तर आधी आबादी पुरा हक, आमची आबादी, महिलांची आबादी पन्नास टक्के आहे. पन्नास टक्के लोकसंख्या असणाऱ्या महाराष्ट्रात, पन्नास टक्के लोकसंख्या असणाऱ्या पुरोगामी महाराष्ट्रात तुम्ही पन्नास टक्के महिलांची मतं घेता आणि त्याच्यावर राज्य करता अवघ्या महाराष्ट्रावर, आणि त्यांना चूल आणि मूल आणि फक्त कटपुतली म्हणून जर त्यांचा वापर होत असेल तर या ठिकाणी तुम्ही असं भूमिका जाहीर करावी आणि या सर्व गोष्टींचा मी जाहीर निषेध करते. दुसरी गोष्ट म्हणजे
काय होतंय आज?
आपले सर्वांचे लाडके प्रिय संतोष देशमुख भाऊ, जे की समाजामधून प्रथम नागरिक म्हणून निवडून जात होते जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष, त्या व्यक्तीची जर या पद्धतीनं निर्दोष हत्या होत असेल, हत्या म्हणण्यापेक्षा गलिच्छ की जेणेकरून पूर्वी सुद्धा कधी युद्ध झाले असतील आणि दुसऱ्या कुणी देश लोकांनी जर मारहाण केली असेल तर इतक्या भयानक प्रमाणे केली नसेल आणि निर्लज्ज प्रमाणासारखे हसणे वगैरे असे प्रकार फोटो पाहिल्यानंतर किळस येते. या या राजकारणावर मला किळस येते. जसं की औरंग्या मारताना किडे पडून मार मेला तो, किडे पडून, आणि त्या किड्यातनंच ही लोक काय पैदा झाली आणि ती किडे त्या औरंग्याचे आहेत का काय असं मला वाटायला लागले. आता सध्या परिस्थिती इतकी भयान आहे की त्या किड्यातनं, त्या झालेल्या किड्यातनं जी पैदाशी महाराजांच्या बद्दल बोलते, संभाजी महाराजांच्या बद्दल बोलते, महापुरुषांबद्दल बोलतात, आंबेडकरांबद्दल बोलतात, म्हणजे हे औरंग्याचे किडे आहेत.
त्यामुळे ते महाराजांनी घेतलेले डिसिजन योग्यच आहे. ती कबर पहिली उकरून टाकली पाहिजे, ती जेसीबीने नाही तुडवून उकरून टाकली पाहिजे असं माझं ठाम मत आहे. का तर तेच किडे परत राजकारण्यांच्याच घुसलेत का काय? आणि तेच राजकारणी बहुतेक मंत्रालयात बसून हे सगळं बघत आहेत आणि त्यांना सुदबुद्धी मिळेना झाली की ह्या लोकांच्यावर कुठेतरी ताबडतोब गुन्हा दाखल करून त्यांचा निषेध त्यांना संपवलं पाहिजे. म्हणजे ही वृत्ती बाद होईल आणि समाजामध्ये महिला पुरुष जे पण सामान्य माणूस जगल चांगला. आता भयानक एवढी महागाई फिगाईच्या होरपळले असताना महिला बाहेर पडणार, त्यांना पडता येईना. परवाचं पुण्याचं प्रकरण, मागचे कोपर्डीचं प्रकरण अजून त्याच्यावर न्याय नाही. म्हणजे भयानक आहे. यांना काय करायचंय का नाही, न्यायालय कुणाचं आहे, सरकार कुणाचं आहे, हे आम्हाला घेणं देणं नाही, न्याय पाहिजे. एकदा जर तुम्हाला वेळ न्यायालय लागत असेल तर रोज महिला दिना दिवशी हे जर कृत्य आम्हाला येऊन आंदोलन करावं लागत असतील, याच्यापेक्षा दुर्दैव काही नाही. त्याच्यामुळे सरकारने याच्यावर तर ताबडतोब कायदा बनवावा महाराज जसे म्हणताय तसं. हे महिन्याच्या आत पंधरा दिवस, अहो तुम्हाला कसं काय कळना झालंय? तुम्ही नुसती खुर्चीत बसताय, आम्ही बोलतोय तीच तुम्हाला पण माहिती आहे, पण तुमच्या ताकदीना का तो किडा तुमच्यात घुसलाय औरंग्याचा, ते आम्हालाच कळना झालंय. म्हणून आज आम्ही निषेध करण्यासाठी सर्व महिला, सर्व जाती धर्माचे, सर्व आरपीआय संघटना, सर्व संघटना इथं हजर आहोत आणि त्याचा निषेध करतो. यापुढे अशा पद्धतीने जर ताबडतोब जर बंद झालं नसेल तर भयानक परिस्थिती निर्माण होईल. त्याला सर्वस्वी हे सर्व राजकारणी, सर्व पक्षाचे किडे हे जबाबदार असतील. आणि तुम्ही भाषणं बिषणं आम्हाला शिवाजी महाराजांची नावं घेऊन तुम्ही जी भाषणं करता ना, त्याचं कणभर पण तुम्ही आकलन करत नाही, म्हणून तुम्ही औरंग्याचे किडे आहात का, असा माझा तुम्हाला सर्वांना प्रश्न आहे. जर तुम्ही हे मिटवत नसाल तर तुम्ही त्याच्याच किडे आहात असं माझं ओपनली तुम्हाला आव्हान आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदार अठरा पगड जाती एकत्र करून प्रत्येकाच्या रक्ताच्या थेंबापासून हे समतावादी स्वराज्य निर्माण केलं आणि या स्वराज्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विशाल भारताची विशाल राज्यघटना तुम्हा आम्हाला दिली. आणि म्हणूनच आज स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी आज माणूस माझी जात आणि माणूस माणूस माझा धर्म ही संकल्पना मनामध्ये ठेवून आज शिवतीर्थावर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांच्या न्यायाच्या अपेक्षेसाठी आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्र आणि या पुरोगामी महाराष्ट्राच्या महापुरुषांचा उपयोग आपण जातीवादाचे लढे लढत बसण्यापेक्षा जाती अंताचे लढे लढण्यासाठी केला पाहिजे. हीच खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले महापुरुषांना होईल असं मी या ठिकाणी माझं व्यक्त मत करतो. आणि माणूस माझी जात आणि माणूस माझा धर्म ही संकल्पना मनाशी बाळगत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये बाबासाहेबांची लोकशाही अंमलात आणूया.
आणि आज आपण एकत्र
आणि समाजामध्ये जी विध्वंसक प्रवृत्ती आहे, आरोपी कोणत्याही जातीचा असो त्याला जात नसती, आरोपी हा आरोपीच आहे. आणि अशा विध्वंसक प्रवृत्तीच्या माणसांना समाजामध्ये महापुरुषांच्या विषयी गरळ ओकून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या प्रवृत्तींना आपण माणूस म्हणून ठेचून काढण्याचा संकल्प आज शिवतीर्थावर करूया आणि खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचं स्वराज्य पुन्हा आपल्या संकल्पनेतून उदयास आणूया, एवढंच थांबतो. आणि महाराष्ट्रामध्ये विध्वंसक घटना करणाऱ्या सर्व प्रवृत्तीचा मी सर्व समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.